नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील श्री सद्गुरू पंत महाराज यांच्या आशीर्वादातून तयार झालेल्या श्री पंत प्रतिष्ठान मराठा चौक इचलकरंजी यांचा तेरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. या वर्धापन दिनाचे औचित्य साधत श्री सद्गुरू पंत महाराज यांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अनादी काळापासून चालत आलेल्या अवधूत संप्रदायाला तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणारे आधुनिक काळातील संत म्हणजेच श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर. आज अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात या पालखी सोहळ्यामध्ये समस्त भक्तगण भाविक सहभागी झाले होते. घरोघरी पालखी पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेण्यात येत होते. नीतिमत्ता, नियमितता आणि सद्वर्तनची शिकवण देणारे श्री पंत महाराज आज वर्धापन दिनानिमित्ताने या पालखी सोहळ्यामध्ये अनेक भाविक वाद्यवृंदासह जल्लोषपूर्ण अशा वातावरणात सहभागी झालेले आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज चॅनलवरती. अत्यंत तल्लीन होऊन श्री पंत महाराज यांची गुणगान गीत गाणारे ही भाविक आपण बघतोय. पारंपरिक वाद्याच्या तालावर भक्तगण या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. टाळ असेल, मृदंग असेल, ढोलकी या महाराष्ट्रातील पारंपरिक वाद्यासह आज हा पालखी सोहळा मोठ्या दिमाखात निघत आहे. अनेक भाविक या पालखीसाठी आपले जल अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. या पालखी सोहळ्यामध्ये परिसरातील सर्वच भाविक आज या सोहळ्या आनंदाने उत्स्फूर्तपणे सहभागी होतानाची दृश्य बघतोय. येणाऱ्या संकटाला तोंड देत महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज भक्तगण जलार्पण करण्यासाठी पुढे आले आहेत. आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. इचलकरंजी येथील श्री पंत प्रतिष्ठान मराठा चौक यांच्या वतीने श्री पंत महाराज यांचा पालखी सोहळा या ठिकाणी दिमाखात साजरा होतोय.
आरतीच्या माध्यमातून सुवासिनी त्यांना ओवाळत आहेत. आपण थेट दृश्य बघतोय. अत्यंत तल्लीन होऊन आज भक्तगण या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. आबालवृद्धांपासून युवतींपर्यंत सर्वच भाविक यामध्ये आपली प्रेरणा पंत महाराजांच्या चरणी अर्पण करीत आहेत. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. या पालखी सोहळ्यानंतर समस्त भक्तगणांच्यासाठी, परिसरातील नागरिकांच्यासाठी महाआरती होऊन आज महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. या सोहळ्यासाठी श्री सद्गुरू पंत महाराज मराठा चौक श्री पंत प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी, सदस्य, भाविक यांनी परिश्रम घेतले व हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय.
आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय.
मी तुपणाचा भाव टाकुनी,
मी तुपणाचा भाव टाकुनी,
मी तुपणाचा भाव टाकुनी दर्शन दे संता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय.
आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय.
ज्ञान ज्ञान खेळ कल्पुनी,
ज्ञान ज्ञान खेळ कल्पुनी,
ज्ञान ज्ञान खेळ कल्पुनी सुख देसी चित्ता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय.
आरती अवधूता जय जय आरती अवधूता.